ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. अखंडमंडलाकारं व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरुम्. सरस्वते महाभागे विद्ये कमललोचने विश्वरूपे विशालाक्षी विद्यां देहि नमो नमः. के राधा मेरे स्वामी है, मैं राधे जी को दास, जन्म जन्म मोहि दीजियो श्री वृंदावन में वास. श्री राधे राधे गोविंद गोविंद राधे.
राधे गोविंद गोविंद राधे.
राधे राधे गोविंद गोविंद
श्री राधे राधे गोविंद गोविंद राधे।
गोविंद राधे गोपाल राधे।
गोविंद राधे गोपाल राधे।
गोविंद राधे गोपाल राधे।
गोविंद राधे गोपाल राधे।
राधे राधे गोविंद
श्री राधे राधे गोविंद गोविंद राधे।
ध्येयं सदा परिभवघ्नमभीष्टदोहं तीर्थास्पदं शिवविरिञ्चिनुतं शरण्यं भृत्यार्तिहं प्रणतपाल भवाब्धि पोतं वंदे महापुरुषते चरणारविन्दम्। वंशी विभूषितकरान्नवनीरदाभा पीताम्बरादरुणबिम्ब फलाधरोष्ठा पूर्णेन्दुसुन्दरमुखादरविन्दनेत्रा कृष्णात् परं किमपि तत्त्वमहं न जाने। नारायणं नमस्कृत्यं नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरये। कृष्णत्वदीयपदपङ्कजपञ्जरान्ते अद्यैव मे विशतु मानसराजहंसः। प्राणप्रयाणसमये कफवातपित्ते कण्ठावरोधनविधो स्मरणं कुतस्ते। योऽन्तः प्रविश्य मम वाचमिमां प्रसुप्तां सञ्जीवयत्यखिलशक्तिधरस्वधाम्ना। अन्यांश्च हस्तचरणश्रवणत्वगादीन् प्राणान् नमो भगवते पुरुषाय तुभ्यं. कलावज्ञजीवोद्धरार्थावतारं कलाकाङ्कतेजोधिकामोधिवक्त्रं खलानेशवादापनोदारदक्षं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवम्. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याणमूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्णकीर्ती. संपाद्य ज्ञानं च विधाय भक्तिं विलोकितो येन समाधिराज. वैराग्यवन्तं सुविचारयुक्तं नमामि जोगं शिरसा गुरुन्तं. नमामि जोगं शिरसा गुरुन्तं. नमामि जोगं शिरसा गुरुन्तं. करारविन्देन पदारविन्दं मुखारविन्दे विनवेशयन् वटस्य पत्रस्य पुटे शयानं बालं मुकुन्द मनसा स्मरामि. श्रीकृष्ण गोविंद हरे
हरे मुरारे
हे नाथ
नारायण वासुदेवा.
जिह्वे पिबस्वामृतमेतदेव गोविंद दामोदर माधवेति.
गोविंद दामोदर माधवेति. गोविंद दामोदर माधवेति.
गृहे गृहे गोपवधू कदम्बा सर्वे मिलित्वा समवाप्य ज्ञानिनामानि पठन्ति नित्यम्.
दामोदर माधवेति. गोविंद दामोदर माधवेति.
सुखं शया निलये निजं नामानि घोषान्त मनोहरा समस्तभक्तानि नाथ
गोविंद दामोदर माधवे, गोविंद दामोदर माधवे.
श्री कृष्ण राधा वर गोकुलेश गोपाल गोवर्धननाथ विष्णू ज्ञान पठन्ति नित्यं.
गोविंद दामोदर माधवे, गोविंद दामोदर माधवे.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ
नारायण वासुदेव,
हे नाथ
नारायण वासुदेव,
हे नाथ ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. परम मंगलमय परात्पर अखिलेश्वर भक्त काम कल्पतरू नंद नंदन आनंद कंद भगवान बालकृष्णलालाची वाङ्मयीन प्रतिमूर्ती असणारी श्रीमद भागवत कथा नैमिषारण्यामध्ये सूतजी शौनकादी ऋषींना वर्णन करून सांगताहेत. तीच कथा परम पावन मा गंगेच्या तीरावरती श्री शुकदेव मुनी राजा परीक्षितीला वर्णन करून सांगतायत. श्रीमद भागवत कथा जीवनाचं कल्याण करणारी कथा आहे, मरण मंगलमय करणारी कथा आहे. या संसारामध्ये जन्माला आलेल्या जीवांचं कल्याण जर करण्याचं सामर्थ्य कुठल्या कथेमध्ये असेल तर ती कथा म्हणजे श्रीमद भागवत कथा. कथेचा आजचा आपला शेवटचा आणि समारोपाचा दिवस. आपण भगवान श्रीकृष्णाच्या कथा ऐकतोय. भगवान श्रीकृष्णाचं चरित्र जीवनातील पाप घालवण्याचं साधन आहे. त्याचं चरित्र नित्य श्रवण केलं पाहिजे, नित्य श्रवण केलं पाहिजे. सदा सेव्या सदा सेव्या श्रीमद भागवती कथा. श्रीमद भागवताची कथा या जन्मामध्ये आल्यानंतर माणसाच्या कानावरती सतत पडली पाहिजे. सतत पडल्याने काय होतं, माणसाच्या कानावरती सतत जे शब्द पडत असतात त्याप्रमाणे माणसाची वृत्ती होत असते. म्हणून सतत माणसाच्या कानावरती जर सत्संग पडत असेल, संत चरित्र कथा, भक्त चरित्र कथा आणि देवाच्या चरित्र कथा सतत आपल्या जर कानावरती येत असतील तर आपल्या अंतःकरणामध्ये वैराग्य जागृत व्हायला लागतं. भक्तिप्रधान अंतःकरण एकदा का झालं, पुढे भक्तीने धरिले हाती, मागे ज्ञान वैराग्य धर्म येती. एकदा का आपण भक्तीच्या वाटेला लागलो की ज्ञान वैराग्य धर्म आपोआपच आपल्या सोबत आल्याशिवाय राहत नाही. म्हणून भगवान परमात्म्याची कथा हे जीवन मंगलमय करणारी कथा आहे. आपण गेले सात दिवस झाले श्रवण करतोय. या कथेमध्ये दुपारच्या सत्रामध्ये आपण भगवान श्रीकृष्णाचा विवाहापर्यंत कथा पाहिली. भगवान श्रीकृष्णाचा विवाह पार पडला आणि विवाह झाल्यानंतर भगवान परमात्मा द्वारकेमध्ये आले. द्वारकेमध्ये भगवान परमात्म्याच्या विवाहाचा आनंदोत्सव साजरा करण्यात आला. दिवसा मागून दिवस जात होते. रुक्मिणी गरोदर राहिली आणि रुक्मिणीच्या पोटी एक पुत्र जन्माला आला, त्याचं नाव आहे प्रद्युम्न. त्या भगवान श्रीकृष्णाचा प्रथम पुत्र प्रद्युम्न तो म्हणजे साक्षात कामाचा अवतार आहे, कामदेवाचा अवतार. ज्यावेळेस या कामदेवाने भगवान शंकरावरती आक्रमण केलं होतं, आपला प्रभाव भगवान शंकरावरती पाडण्याचा प्रयत्न केला, त्यावेळेस भगवान परमात्म्याने भगवान शंकराने तिसरा नेत्र उघडून त्या कामदेवाला जागीच भस्म केलं होतं. सगळे देव भगवान शंकरांकडे आले आणि भगवान शंकराला म्हटले, या कामदेवाला तुम्ही जाळून भस्म केलं, यापुढे सृष्टीचा विस्तार कसा होईल? हा प्रश्न सांगितल्यानंतर भगवान शंकरांनी त्या कामदेवाला आशीर्वाद दिला की द्वापार युगामध्ये साक्षात भगवान श्रीकृष्णाच्या पोटी तुझा जन्म होईल. त्याची पत्नी रती ती सुद्धा पृथ्वीतलावरती जन्म घेऊन अवतीर्ण झाली. शंबरासूर नावाचा दैत्य होता, त्याचा त्या दैत्याचा वध त्या प्रद्युम्नाच्या हातून होणार होता हे त्याला माहिती होतं. जन्म झाल्या झाल्या शंबरासूर या प्रद्युम्नाला द्वारकेमध्ये आला आणि प्रद्युम्नाची चोरी करून घेऊन गेला. आणि चोरी करून घेऊन गेल्यानंतर त्या शंभरासुराच्या राज्यामध्ये जात असताना या शंभरासुराने प्रद्युम्नाला मध्येच एका नदीमध्ये टाकून दिलं. नदीमध्ये टाकल्यानंतर एका माशाने प्रद्युम्नाला गिळलं आणि माशाने गिळल्यानंतर एका कोळ्याने तो मासा पकडला आणि मासा पकडल्यानंतर त्याने तो मासा कापल्यानंतर त्याच्या पोटामध्ये हा प्रद्युम्न त्याला सापडला. प्रद्युम्न त्याला सापडल्यानंतर त्यानं शंभरासुराकडे त्या प्रद्युम्नाला घेऊन गेला. शंभरासुरानं ओळखलं नाही, आपण पाण्यात टाकलेला पुत्र हाच होता म्हणून. तो प्रद्युम्न त्याच्याच राज्यामध्ये वाढू लागला आणि वाढता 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 त्या शंभरासुराच्या स्वयंपाकघरामध्ये एक दासी होती. ती दासी म्हणजे साक्षात रतीचा अवतार. तिचं नाव मायावती. तिला दोन नावं आहेत, मायावती आणि भानावती असे दोन नावं आहेत. त्या मायावतीने ओळखलं की हा आपला पती आहे. तिनं त्याचा सांभाळ केला आणि त्याला मोठा झाल्यानंतर भगवान परमात्म्याने ज्यावेळेस शंभरासुरासोबत युद्ध केलं आणि त्याचा वध केला, त्यावेळेस प्रद्युम्नाचा आणि त्या मायावतीचा विवाह लावून दिला. त्या प्रद्युम्नाच्या पोटी.